रात्रीचे दोन वाजले. कसा कसला तरी लख्ख प्रकाश उजेड सुयोगच्या डोळ्यावर पडला. आपल्याला कुणीतरी आवाज दिले असे त्याला जाणवले. तसेच तो झोपेतून ताडकन उठून बसला व त्याला घरात कोणताही प्रकाश दिसला नाही. रूममध्ये नाईट लॅम्पचा प्रकाश टमटमत होता. त्याला वाटले कदाचित वेदिकाने त्याला आवाज दिला असेल म्हणून त्याने वेदिकाकडे बघितले तर ती शांत झोपलेली होती. वेदिका सुयोगची पत्नी होती. तिच्या पोटात सात महिन्याचे बाळ होते. त्यांच्या घरात मोठी का व्यक्ती नसल्यामुळे सुयोग तिची खूप काळजी घेत होता. काय हवं काय नको बघायचा. तो पूर्ण जबाबदारी पार पाडायचा. त्याच्या घरात एक छोटासा नवीन पाहुणा येणार म्हणून तो खूप आनंदात होता. ते दोघेही त्यांचे त्याचे स्वप्न पाहत होते. सुयोगने वेदिकाच्या अंगावर पांघरूण घालत तो किचनमध्ये पाणी प्यायला गेला. तो फ्रीज बंद करू करून बाहेर पडणार तोच एक परत लख्ख प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडला. तो ताळ तो थोडं बिचकत डोळे बंद केले. दोन मिनिटात डोळे उघडले. तिकडे इकडे तिकडे बघू लागला. तितक्यात त्याची नजर खिडकीत गेली. त्याला तो प्रकाश बाहेर दिसला. कोणीतरी कोणीतरी टार्च दाखवत आहे असे त्याला वाटले. पण इतक्या रात्री या काळ्याकुट्ट अंधारात व दाट झुडपामध्ये कोण बरं असेल? तो विचार करत होता व खिडकीतून बाहेर बघत होता. परत त्याच्या चेहऱ्यावर तोच उजेड आला. जणू कोणी चेहऱ्यावर बॅटरी चमकवत असता आपल्याला बोलवत आहे, इशारे करत आहे असे त्याला वाटले. सुयोग बेडरूममध्ये आला. कपाटाचं ड्रायव्हर उघडून त्याने बॅटरी काढली व दारामागून काडी घेत कोणताही आवाज न करता तो रूममधून बाहेर पडला व रूमचे दार ओढून घेतले. सुयोग वेदिकाला शांत वातावरण, हिरवे रान व थोडंसं गावा गारवा घे घेत खेळणारी मोकळी हवा असे वातावरण त्यांना खूप आवडायचे. म्हणून सुयोगने गावाच्या थोडं लांबच घर बांधले होते. घराच्या पाठीमागे दाट झाडी होती. वातावरण खूप छान होते पण व कसलीही भीती नव्हती. त्यामुळे ते दोघे तिथे आरामात व मनात कोणतीही भीती न बाळगता राहायचे. सुयोग एका हातात बॅटरी व एका हातात काठी काठी होती. तो काठीने झुडपातून रस्ता करत प्रकाशाच्या दिशेने जात होता. त्याला भान नव्हते आपण घरापासून किती लांब आलेलो आहे. तो प्रकाश त्याला जवळच वाटायचा, पण जसा जसा तो पुढे जात जात तसा तसा प्रकाश लांब दिसत होता. वाऱ्याचा घोंघवणारा तो भयानक आवाज सुयोगच्या कानावर पडला तसा तो थोडा घाबरतच थबकला. त्याच्या डोक्यात विचारांचे वादळ उठले. तो इकडे तिकडे बघू लागला, पण खूप लांब आपण खूप लांब निघून आहे आलो आहे हे त्याला जाणवले. आपण इतक्या लांब आलो तर प्रकाश कुठून आला हे बघूनच जाऊ असे त्याने ठरवले.
त्याला एका झाडामागे तो प्रकाश दिसला. तो हळूच त्या प्रकाशाजवळ गेला. तिथे त्याला एक बाई उभी दिसली. तिचे काळेभोर केस व अंगावर पांढरी शुभ्र साडी होती. सुयोग सुयोगने पाहिले सुयोग पहिले घाबरला व नंतर हिंमत करून बोलला, कोण आहे तिकडं? असे म्हणत त्याने तिच्याकडे पाहिले तसे तिचे डोळे चमकले. तिच्या ओठात रक्त आले होते. तिला बघून सुयोग खूपच घाबरला. खूप त्याला खूप घाम फुटला. त्याची बोबडी जशी बंद पडली. त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हता. तो अ अ अ करत वाऱ्याच्या वेगाने पळत सुटला. ती कोण पाहूया पुढच्या भागात. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल व वाचल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन भागामध्ये. तोपर्यंत thank you so much.